श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
बघा, आपण बऱ्याचशा लोकांच्या घराच्या बाहेर कोहळा बांधलेला बघतो. तो वरती टांगलेला असतो घराच्या बाहेर. मग तुम्ही दुकान घ्या किंवा मग एखादी छोटी मोठी कंपनी असेल किंवा आपलं घर असेल. बघा, तुम्ही प्रत्येक लोकांच्या कितीतरी असे लोक आहेत की त्यांच्या घराच्या बाहेर कोहळा बांधलेला असतो. तर हा कोहळा जो आहे बांधलेला असतो त्याचा काय लाभ होतो, किती वाईट शक्तींपासून आपलं रक्षण होतं, तर कोहळा कधी बांधायचा, कसा बांधायचा, त्याचे नियम काय आहेत, याबद्दलची सगळी माहिती मी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर नक्की हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनेलवरती जर पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनेलवरती नवीन व्हिडिओज अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बरं बघा, कोहळा जो असतो तो तुम्ही जर तुमच्या घराच्या बाहेर बांधला तर अतिशय वाईट गोष्टींपासून तुमच्या घराचं संरक्षण होतं. बघा, आजकालच्या या जगामध्ये कोणालाही कोणाचं चांगलं बघवत नाही. मग ती रक्ताची नाती असो किंवा मांडलेली असो, बाजूवाली असो, कोणीही असो, त्याला कोणाचं चांगलं झालेलं बघवत नाही. आणि इतरांबद्दल दुस्वास म्हणा किंवा जी म्हणतात ना भावना असते मनामध्ये, ती कुठल्याच प्रकारे चांगली राहिलेली नाही आहे. प्रत्येक याच्यामध्ये बदल झाला आहे. आता बघा, तुम्ही किती कष्ट करताय याचं कोणीही पाहणार नाही की तुम्ही कष्ट किती करताय, तुम्ही त्याच्यासाठी किती राबताय, पण तुमच्याकडे संपत्ती किती आहे, किती ऐश्वर आहे, हे नेहमी लोक एकमेकांशी तुलना करत राहतात. अरे पण का, कशासाठी? तो कष्ट करतोय, त्याच्या कष्टाने त्यांनी ते मेहनतीने मिळवलेलं आहे, तर तुम्ही कशाला त्याच्याबद्दल वाईट विचार करायला हवा. पण असं आपण नाही म्हणू शकत ना की प्रत्येकाची विचार करण्याची पातळी ही वेगवेगळी असते. आणि म्हणूनच बघा, वाईट विचारांपासून, नकारात्मक विचारांपासून आपलं संरक्षण व्हावं यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण कोहळा बांधत असतो. कोहळा हा आपल्या घराचं रक्षण करणारा, म्हणजे बघा, आपला घराचा जो मुख्य दरवाजा असतो तिथून आतमध्ये येण्याची जी जागा असते त्याच्यावरती बरोबर कोहळा बांधला जातो. त्यामुळे काय होतं, दुष्ट शक्तीपासून, वाईट नजरेपासून आपलं घर सुरक्षित राहतं. पण बघा, या व्यतिरिक्तसुद्धा कोहळ्याचे बरेचसे फायदे सांगितले जातात. कोहळा बांधल्यामुळे घरातील लोकांना दीर्घ आयुष्य मिळतं, चांगलं आरोग्य त्यांना लाभतं आणि तो घराच्या बाहेर बांधल्यामुळे नकारात्मक ऊर्जा जी आहे ती उंबरठ्याच्या बाहेरच राहते. तो जो कोहळा आहे ना, तो नकारात्मक ऊर्जा शोषून घेतो आणि ती घरामध्ये त्याची प्रवेश करण्यास त्याचा मज्जाव असतो. म्हणजेच घरामध्ये सकारात्मक वातावरण राहण्यासाठी आपल्याला खूप मोठा त्याचा फायदा होतो. तर घरामध्ये सकारात्मक वातावरणाचा संचार यामुळे होतो. तसेच बघा, एका कोहळ्याचे असे कित्येक फायदे आहेत. आता बघा, कोहळा तुम्हाला कधी आणायचा, का आणायचा, हे मी तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा सांगते. कोहळा जो आहे तो बाजारातून आणायचा, स्वच्छ धुवायचा, पुसायचा आणि कोहळ्याच्या दोन्ही साईडला तुम्हाला स्वस्तिक आणि ओम काढायचा आहे. स्वस्तिक ओम हे अष्टगंधाने काढा किंवा हळद कुंकू पाण्यामध्ये मिक्स करून काढा. तुम्हाला व्यवस्थित हा ओम आणि स्वस्तिक काढायचा आहे आणि दुसऱ्या साईडला पण असंच काढायचं आहे. आणि नंतर काजळ घ्या किंवा मग आपण जो अबीर वापरतो देवपूजामध्ये, ती काळी रेष जी आहे ती त्या कोहळ्यावरती आडवी ओढायची. म्हणजे समोरची बाजू जी असते ना कोहळ्याची, त्याच्यावरती मधोमध डोळ्यातलं काजळ घालतो त्यांनी किंवा मग काळा बुक्का असेल तर त्यांनी आडवी रेष ओढायची आहे. त्यामुळे दुष्ट शक्तींपासून, दोन दुष्ट विचारांपासून आपल्या घराचं रक्षण होतं बघा. आणि बरेचसे लोक लाल कपड्यामध्ये कोहळा बांधतात किंवा मग तुम्हाला एक कोहळा मिळतो, तिथे कोहळा टाकायचं एक जाळी मिळते, तर त्यामध्ये देखील ठेवतात तो कोहळा. तो अशी घराच्या बाहेर लटकवला जातो, एकदम मध्यभागी किंवा मग कोपऱ्याला कुठेतरी तुम्ही कोहळा लावू शकता. बऱ्याच वेळा काय होतं की कोहळा जो आहे तो शनिवारी किंवा अमावस्येच्या दिवशी आणायचा आणि जुना जरी असेल तर एखाद्या चांगल्या दिवशी अमावस्येला तो बदलायचा असतो. अगदी बघा, कोणताही शुभ दिवस असू द्या, गुढीपाडवा असो, त्यानंतर पौर्णिमा असो किंवा दिवाळी आहे, दिवाळीचा पाडवा आहे, या दिवशी हे जे शुभ दिवस असतात त्या दिवशी तुम्ही हा कोहळा जुनावाला बदलून नवीन बांधू शकतात. किंवा मग तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोहळा बांधणं अमावस्येच्या दिवशी अतिशय शुभ मानलं जातं आणि अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी 6 नंतर कोहळा बांधावा, सूर्यास्तानंतर बांधला जातो. आता बघा, कोहळा जो आहे ना तो पटकन खराब होतो. कधी कधी खराब झाला म्हणजे तुमच्या आजूबाजूला वाईट शक्ती होते किंवा निगेटिव्हिटी होते, ती त्या कोहळ्यामध्ये शोषली जाते. आणि कोहळ्यामध्ये बघा कधी कधी पाणी गळायला लागतं, तर त्याचा एकच अर्थ असतो की खूप मोठी निगेटिव्ह शक्ती असते, ती त्या कोहळ्याने शोषून घेतलेली असते. कोहळा जो आहे तोपर्यंत चांगला आहे तोपर्यंत तसाच ठेवायचा आणि खराब झालेला आहे किंवा पोकळ झाले आहे किंवा मग त्याच्यातून पाणी गळतंय त्यावेळेस तो लगेच बदलायचा आहे. आता बघा, बरेच लोक लाल कपड्यामध्ये कोहळा बांधून ठेवतात आणि बघा जुना कोहळ्याचं काय करायचं, तो काढल्यानंतर घरात नाही आणायचा, तो तुमच्या बाहेरच ठेवा घराच्या, किंवा तुम्ही पटकन अशा ठिकाणी जाऊन टाका तिथे कोणाला त्रास होणार नाही. किंवा बघा तुम्ही मग कचरा पेटीमध्ये वगैरे तो कोहळा टाकून देऊ शकता. चुकूनसुद्धा हा कोहळा जो आहे कोणाच्या घरासमोर, कोणाच्या दारासमोर, कोणाला त्याचा त्रास होईल अशा ठिकाणी अजिबात टाकायचा नाही. उपाय आपण आपल्या चांगल्यासाठी करत असतो, कोणाचा वाईट व्हावं असं करत नाही. आपला दृष्टिकोन जराही असा वाईट नसावा की दुसऱ्याचं वाईट व्हावं, आपल्या घराचं कल्याण व्हावं, आपल्या घराचं वाईट शक्तींपासून रक्षण व्हावं, आपलं घर जे आहे ते पॉझिटिव्ह वातावरण तिथे निर्माण व्हावं यासाठी आपण हा उपाय करत असतो. म्हणूनच बघा, हा जो कोहळा आहे तो कधीच कोणाच्या वाईट हेतूसाठी बांधायचा नाही. तुम्ही जर या वाईट हेतूने विचार करून जर तो बांधला तर तुमचे कधीच मनातील इच्छा पूर्ण होणार नाही किंवा तो कधीच पॉझिटिव्हिटी तुमच्या घरामध्ये राहणार नाही. आपण जे काही चांगल्यासाठी करतो त्याच्यामध्ये आपला कधीही वाईट हेतू नसावा. वाईट हेतू तुमच्या घरामध्ये असेल तर त्याचा तुम्हाला काहीही उपयोग होत नाही. सांगितल्याप्रमाणे तुम्ही कोहळा आणा, कोहळा बांधा आणि तुम्हाला 100% याचा फायदा होईल. आणि बघा, कोणतीही पूजा करा, उपाय करा, हा नियमाने करा. नियमाने केलेले उपाय, पूजा हे नक्की 100% आपल्याला पुण्यफल देणारे असतात. आता बघा, ही कोहळ्यांसंबंधाची अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती. याचे इतर जणांनाही चांगले फायदे मिळावे हाच माझा यामागचा हेतू होता. त्यासाठी मी ही माहिती तुमच्यापर्यंत पोचवली. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर ते तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा, त्यांना देखील या माहितीचा चांगला उपयोग होईल. चला तर मग असे छान छान व्हिडिओ आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आजच्या व्हिडिओचं मी इथे सेंड करते. उद्या अशा छानशा व्हिडिओसोबत नव्याने पुन्हा भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.